नमस्कार. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत लिपिक, शिपाई आणि हमाल पदासाठीची जी मेगा भरती प्रक्रिया आहे यासाठी परीक्षेच्या तारखांबाबतची अपडेट आलेली आहे. परीक्षेच्या तारखा ह्या जाहीर झाल्या असून हे अधिकृत परिपत्रक हे जारी झालं आहे. यामध्ये परीक्षा राबवण्यासाठी परीक्षा केंद्र जे आहेत सुनिश्चित करण्यासाठीची कारवाई करण्यात येत आहे आणि परीक्षेची तारीखसुद्धा या परिपत्रकामध्ये जाहीर झालेली आहे. डिटेलमध्ये संपूर्ण परिपत्रक पाहूयात. यामध्ये तिन्ही जे यामध्ये खंडपीठ आहेत, मुंबई, त्याचबरोबर नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या तिन्ही खंडपीठांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार असून यासाठीचं हे परिपत्रक 13 फेब्रुवारीचं आहे, अंतर्गत परिपत्रक आहे. तर यामध्ये पाहू शकता जिल्हा न्यायाधीश गंगापूर, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासाठी हे जाहीर केलेलं आहे. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर अंतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवर जी पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे याच्या चाळणी परीक्षेकरता केंद्र उपलब्धतेबाबत हे परिपत्रक आहे. तर पाहू शकता यामध्ये परीक्षा राबवण्यासाठी दिनांकसुद्धा जाहीर केला आहे. आता सगळ्या परीक्षा एकाच दिवशी होणार आहेत का कशा याबाबत सविस्तर अपडेट जे आहे अधिकृत वेबसाईटवर मुंबई उच्च न्यायालयाच्या जाहीर केली जाईल. मात्र आपल्याकडे जे हाती अपडेट आले हे परिपत्रक जे आहे यानुसार उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवर लिपिक, त्याचबरोबर वाहनचालक, शिपाई, हमाल, फराश या पदासाठी भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमधील पात्र उमेदवारांसाठी रविवार दिनांक 26 एप्रिल 2026 रोजी चाळणी परीक्षा म्हणजे एकाच दिवशी घेण्यात येणार आहे आणि या तिन्ही पदांकरता चाळणी परीक्षा एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या भागातील शाळा, महाविद्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून परीक्षा केंद्र उपलब्धतेबाबत माहिती कार्यालयात सादर करावी. म्हणजे परीक्षेच्या तारखा ह्या जाहीर केल्या असून त्यामध्ये परीक्षा केंद्र जे आहेत प्रत्येक ठिकाणासाठी, मुंबईसाठी सुद्धा तशीच असतील, छत्रपती संभाजीनगरसाठी सुद्धा असतील आणि नागपूरसाठी या तिन्ही खंडपीठांसाठी परीक्षा केंद्र तयारी जी आहे ही सुरू केली जात आहे. म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये 26 एप्रिलला हा पेपर असून रविवारी परीक्षा केंद्र उपलब्ध आहे किंवा कसं आहे याबाबतची माहिती. त्याचबरोबर एका बाकावर एकच उमेदवार. आता महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा ऑफलाईन आहे, त्यामुळे शाळा विद्यालयामध्ये घेतली जाईल. एका बाकावर एकच उमेदवार बसेल हे लक्षात घेऊन जास्तीत जास्त किती उमेदवारांना बसण्याची सोय होऊ शकते त्या अनुषंगाने एकूण उपलब्ध कक्ष याची माहिती त्यांना पुरवायची आहे. उपलब्ध सुविधा म्हणजेच वीज असेल, जनरेटर असेल, पिण्याचे पाणी, त्याचबरोबर शौचालय इत्यादी आहे किंवा नाही. मनुष्यबळ जसे की मजला निरीक्षक असेल, पर्यवेक्षक असतील, सहाय्यक कर्मचारी इत्यादीबाबतची माहिती. परीक्षेसाठी काय काय लागेल, पर्यवेक्षकांची संख्या, पर्यवेक्षकांचा खर्च, त्याचबरोबर सहाय्यक कर्मचाऱ्यांची संख्या व प्रतिव्यक्ती खर्च, इतर कोणतीही अनुषंगिक कार्य असेल तर त्याबाबतची माहिती 18 फेब्रुवारी म्हणजे पाहू शकता उद्यापर्यंत ही मागवलेली आहे. तर याचा अर्थ असा होतो 26 एप्रिलला ही परीक्षा जी आहे एकाच दिवशी घेतली जाईल. म्हणजे मुंबईसाठी सुद्धा, नागपूरसाठी सुद्धा आणि छत्रपती संभाजीनगरसाठी सुद्धा तिन्ही खंडपीठांसाठी एकाच दिवशी परीक्षा आयोजित केली जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी परीक्षा केंद्र त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जे उमेदवार यामध्ये अर्ज केलेले आहेत प्रत्येक पदासाठी 1.5 लाखापेक्षा जास्त अर्ज आहेत. आपण पाहिली होती अधिकृत आकडेवारीसुद्धा आणि अशा आकडेवारीची सुद्धा मी माहिती दिलेली होती. तर प्रत्येक पदासाठी खूप जास्त अर्ज आहेत, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्या ठिकाणीच त्या जवळच्या परीक्षा केंद्रांवर त्यांची परीक्षा आयोजित केली जाईल. आणि यासाठीची कारवाई ही सुरू झाली असून यामध्ये ही परीक्षा 26 एप्रिल तारीख लक्षात ठेवायची आपण सांगितली होती 6 ते 7 एप्रिल, त्यापेक्षा तुम्हाला 20 दिवस अजून मिळालेली आहेत तयारी करण्यासाठी. तर अशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालय भरतीबाबतचे तारखेबाबतचे अपडेट, परीक्षेच्या तारखेबाबतचे अपडेट ही जाहीर झाली आहे. अधिकृत वेबसाईटवर सुद्धा ऑफिशियली सगळं वेळापत्रक जे आहे आणि हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक हे लवकरच उपलब्ध होईल. मुंबई उच्च न्यायालय भरतीबाबतच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.